आपण इथे एक झटपट होणारा असा नाश्ता बघतोय. गरम तेलामध्ये मोहरी घातली आहे फोडणी करता. यामध्ये मी हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून घेते. यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा परतून होतो तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. इकडे आपण हा मुरमुऱ्यांचा नाश्ता बनवणार आहे. हे इथे मुरमुरे घेतले, हे भिजवून घ्यायचे. आपण सुशीला बनवतोय. इथे मुरमुरे भिजवून झालेत, आता याचं पाणी काढून घेते. कांदा परतवून झाला, यामध्ये घालायची हळद. हळद घातल्यानंतर हे पुन्हा छान परतवून घ्यायचं आहे. हळद टाकून परतून झालं, हे मुरमुऱ्यांचं पाणी मी काढून घेतलं आहे. आता हे यामध्ये टाकून घेते. हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. कुठल्याही एखाद्या पदार्थात अगदी चिमूटभर साखर टाकून बघा तुम्ही, त्याची टेस्ट बदलते, छान लागते. हे करून बघा. आता यामध्ये तळलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. हा पदार्थ तुम्ही नक्की बनवून बघा, टेस्टी लागतोय खूप. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.